नमस्कार, V B Indian History News चॅनलतर्फे पुन्हा एकदा एक क्लिपमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आता आपण जे आलेलो आहोत खालच्या जागी या दरवाजाच्या खाली, तर आपल्यासमोर मंगेश शिंदे गाईड आहेत. त्यांनी फारच उत्तम रीतीने आपल्याला संपूर्ण माहिती ते देत आहेत, या गडावर गाईड करतात आहे आम्हाला. आता ते आपल्याला पुढची पाठचे जे ठिकाण आहे त्याच्याबद्दल ते माहिती देणार.
सर, आपण समोर जे तलाव पाहत आहोत या तलावाला इतिहासामध्ये तीर्थ गंगासागर असं म्हटलंय. आपल्या राजांच्या राज्याभिषेकासाठी काशीचे गागाभट्ट याने जे सात नद्यांचं पाणी आणलं होतं आणि अभिषेक होऊन जे काही पाणी उरलं होतं ते उरलेलं पाणी या तलावामध्ये विसर्जित केलेलं आहे, सोडलेलं आहे. म्हणून या तलावाला इतिहासामध्ये तीर्थ गंगासागर असं म्हटलेलं आहे. तलावाची खोली बत्तीस फूट आहे. वर्षाच्या बाराही महिने पाणी या तलावात असतं. आपले येणारे शिवभक्त देखील या तलावातलं पाणी पितात, कारण हे पिण्याचं पाणी आहे. याच्यावर एक छोटीशी कविता आहे की गंगा यमुना नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणले सप्त समुद्राचे पाणी, जल हे झाले तीर्थांची घर, नाव तयाचे तीर्थ गंगासागर, नाव तयाचे तीर्थ गंगासागर. अशी या गडावरती अकरा तलाव, चौऱ्याऐंशी लहान टाक्यात पाण्याच्या, ज्यातून निघणारा दगड हा गडाच्या बांधकामासाठी वापरला गेलेला आहे. म्हणजे गडावरती पिण्यासाठी पाणी झालं, बांधकामाला दगड झाली. अशी गडावरती अकरा तलाव चौऱ्याऐंशी टाके आहेत. जरी दोन तीन वर्ष पाऊस गडावरती पडला नाही तरी पाण्याची टंचाई ही गडावरती भासत
भासत नाही. अशा प्रकारे एवढी सुंदर पद्धतीचे महाराजांनी ह्या ठिकाणी असे सोय ठेवलेली आहे आणि त्या काळीही या गडावरती अशी सोय होती की पाण्याची बिलकुल कमतरता नव्हती. आणि अशा प्रकारे त्यांनी इथे या गंगासागर तलाव बांधलेला आहे आणि निर्मिती त्यांनी केलेली आहे ह्या तलावाची. हे स्वयंभू तलाव नाही आहे. ह्याला ह्या तलावामध्ये जे काही दगड होती ती तोडून वापरली आणि त्या दगडांच्या तोडलेल्या ठिकाणी हा जो खड्डा झालेला आहे तिथे अशा अशा प्रकारे हा तलाव बनवण्यात आलेला आहे. आणि दुसरी आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. आपल्या या समोर या बाजूला जे आहे त्याबद्दल आपण त्यांची माहिती घेऊया.
सर, आपल्याला वरच्या बाजूला जे दोन मनोरे पाहण्यास मिळत आहेत हे आपल्या राजांच्या काळामध्ये एकावर एक असे सात मजली होते.
सात मजले
आता फक्त आपल्याला पाहण्यास मिळत आहेत दोन मजली. दगडी व लाकडी बांधकाम होतं. आज आपल्याला कल्पना करायची आहे की याची सजावट केली जात असेल त्यावेळी याचं वैभव, याचं याचं दृश्य असेल काय. पलीकडे जो आपण पाहत आहोत त्याला इतिहासामध्ये म्हटलं गेलेलं आहे विजयस्तंभ, विजयाचं प्रतीक. म्हणजे छत्रपती शिवरायांनी स्वराज्यामध्ये गड जिंकला, एखादी मोहीम फत्ते केली की त्याच्या सातव्या मजल्यावरती भगवा ध्वज हा फडकवला जायचा. कारण गडाच्या चारी बाजूला गावं आहेत, गड आहेत, तिथल्या लोकांना कळायला पाहिजे की स्वराज्यामध्ये विजय प्राप्त झालेला आहे. त्याच बाजूला आणखी एक टावर आपण पाहत आहोत, मनोरा पाहत आहोत. याला इतिहासामध्ये सप्त मनोरे असं म्हटलेलं आहे, ज्या ठिकाणी आपल्या राजांच्या राण्या या थंडगार हवा करण्यासाठी येत असायच्या. प्रत्येक मनोऱ्याच्या आतमध्ये आपल्याला देवळ्या बघायला मिळतात, ज्याच्या आतमध्ये काव दिव्याचे दिवे, पैठणी कापड, मखमली गोंडे, मशाल आणि आतमध्ये याच्या कारांचे फाउंटन उडवलं जात असायचं. सर, आज आपल्याला कल्पना करायची आहे की या मनोऱ्यांची सजावट केली जात असेल त्यावेळेचं वैभव, याचं दृश्य असेल काय, हे आपल्याला त्या काळचे मनोरे या ठिकाणी पाहण्यास मिळत आहे. या
आपण बघू शकता, जे शिवप्रेमी आहेत त्यांनी आपल्या मनातच एक चित्र आणू शकता की आज जर दोन माळे इथे असे आहेत तर सात माळे कसे असू शकतात. याचा देखील आम्ही आपणास ग्राफिक बनवून आमच्या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे की सात मजले जर असेल तर हे कसं दिसत असेल असं आणि किती भव्य असेल. आणि आज फक्त दोनच मजले आहेत तरी एवढं विशाल आणि सुंदर दिसतं आल्यावरती. आणि त्याची बारीक नक्षी बघा, बघू शकता तुम्ही झूम करून बघा, दाखवा तिकडे.
नक्की का?
हे असे बारीक बारीक आतमध्ये नक्षी कामं होते आणि आपल्याला गर्व वाटतो की अशा प्रकारचे एवढे अद्भुत गोष्टी इकडे बनवले गेले होते त्यावेळी. तर आता आपण पुढची माहिती घेऊया, कारण की गड फार मोठा आहे आणि गडची माहिती तुम्हाला द्यायची आहे. तर या पुढे. धन्यवाद.
धावा दंड पर चीता मृग झुंड पर भूषण तुंड पर जैसे मृगराज है।
तेज तम अंश पर अन्य जिमी कंस पर धोमलिच्छ वंश पर शेर शिवराज है।
भवानी, जय शिवाजी.